नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये असं पाहायला भेटणार आहे की पार्थच्या बाबांना पार्थ, काव्या, जीवानंदिनी हे डिवोर्स घेणार आहेत हे समजलेलं असतं आणि त्यामुळे मानिनी आणि बाबा हे दोघे मिळून एक प्लॅन बनवतात. काही झालं तरी आपल्याला हा डिवोर्स थांबवायलाच पाहिजे. पार्थचे बाबा हे पार्थच्या मैत्रिणीलाच म्हणजेच अनामिकाला घरी बोलवतात. पार्थचे बाबा तिला सांगतात की काही झालं तरी आपल्याला पार्थ आणि काव्याचा डिवोर्स थांबवायचा आहे आणि मला माहिती आहे की हे फक्त तूच करू शकतेस. तेव्हा अनामिकाही पार्थच्या बाबांची मदत करायला तयार झालेली असते. पार्थ घरी येतो आणि अनामिका त्याला डायरेक्ट मिठीच मारते. तेव्हा पार्थसोबत काव्या देखील असते. अनामिका पार्थची मिठी मारलेली पाहून काव्याला खूपच जलस फील झालेलं असतं. अनामिकाला पाहून पार्थ खूप खुश होतो आणि पार्थ अनामिकाला म्हणतो की किती दिवसांनी भेटतो आपण. तेव्हा अनामिका पार्थला म्हणते, अरे कामाने भेटणंच होत नाही बघ, आणि मग कसं काय जे येणं केलं. तेव्हा पार्थचे बाबा म्हणतात की ती एका कामानिमित्त इथे आलेली आहे आणि तिची इथे राहायची काही सोय नसल्यामुळे ती आता आपल्याच घरी राहणार आहे. पार्थ म्हणतो, अरे वा, चांगली गोष्ट आहे. मग आपण काव्याला तर खूपच राग येतो. आता नंदिनीही अनामिकासाठी चहा नाश्ता घेऊन येते आणि अनामिका काही सगळ्यांना पार्थच्या आणि तिच्या कॉलेजच्या गप्पा गोष्टी सांगत असते. तेव्हा काव्याला हे ऐकून खूपच जलस फील होत असतं. असेच आता बरेच काही दिवस जात असतात आणि अनामिका ही सतत पार्थच्या सोबतच असते. हे पाहून काव्याला खूपच राग येत असतो आणि एके दिवशी काव्याही बाहेर जात असते. त्याबद्दल गाडीमध्ये पार्थ आणि अनामिका दिसतात. अनामिकाच्या गळ्यातील लॉकेट हे पार्थच्या शर्टच्या बटनमध्ये अडकलेलं असतं आणि नेमकं त्याचवेळी काव्याचं लक्ष हे त्यांच्याकडे जात असतं. हे पाहून अनामिकाकडे जातात असतात. काव्याही पार्थला घरी आल्या आल्या त्यांना जाब विचारते, तुम्ही सारखं त्या अनामिकासोबतच का असता? तेव्हा पार्थना काय करत असतात म्हणजे माझी मैत्रीण आहे आणि तुम्हाला काय करायचे, मी कोणासोबत का असेना, असं कोणासोबत असलो आणि काय तुम्हाला काय फरक पडतोय, आपल्याला तर 6 महिन्यानंतर डिवोर्स होणारच आहे ना. तेव्हा काव्या म्हणते की मी अजूनही तुमची बायको आहे, अजून आपला डिवोर्स झालेला नाही, तुमची मैत्रीण तुमच्या जवळ असलेली मला अजिबात आवडत नाही. तेव्हा पार्थला म्हणतो आवडत नाही तेव्हा म्हणजे काव्या म्हणते की तुम्ही फक्त माझा नवरा आहात आणि मला आवडत नाही त्यांना मी काय तुमच्याजवळ असलेले. तेव्हा काव्या ही पार्थला सांगते की पार्थ, माझं तुमच्यावर खूपच प्रेम आहे, त्यामुळे मला नाही आवडत कोणती मुलगी तुमच्याजवळ आलेली. आणि हे ऐकून पार्थला खरंच खूप आनंद झालेला असतो. पार्थ हे एकमेकांकडे प्रेमाने पाहू लागतात. तर मित्रांनो, असं काही आपल्याला पुढील भागामध्ये पाहायला भेटणार आहे. अशा मालिकेच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.